Bye bye.
Bye bye. शाळेत ना आली की रडायला लागली ना तू? चल बास कर, ठेव बॅग, ते उचलून ठेव, चल फ्रेश हो, कपडे बदल, चल. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये. तुम्ही म्हणत असाल खूप दिवसानंतर दिसतीये, तर हो, खूप दिवसानंतरून मी माझ्या घरचा म्हणजे बारामतीचा ब्लॉग शूट करते, कारण बऱ्याच दिवस झालं, 2.5-3 महिने झालं मी गावीच होते. कारण तुम्ही पाहिलं असेल यात्रा वगैरे, आणि त्यानंतर मी जरा आजारीसुद्धा होते, त्यामुळे सर्व गोंधळच झाला माझ्या ब्लॉगचा. कारण ब्लॉग मी व्यवस्थित रेग्युलर शूट करू शकले नाही किंवा ते तुमच्या भेटीसाठी आलेसुद्धा नाहीत. पण म्हटलं चला आता बारामतीला आलेली आहे, थोडीशी फ्री झाले, 2-3 दिवस झालं येऊनसुद्धा, कारण मायराची स्कूल चालू झालेले आहेत आणि त्या गडबडीमध्ये येऊन 2-3 दिवस झालेले असूनसुद्धा मी ब्लॉग शूट केला नाही. म्हटलं अगोदर घरातलं सगळं आवरूया, कारण एवढ्या दिवस बाहेर असल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे घराची अवस्था कशी होते. तर सर्व आवरून वगैरे झालं. आजचं रुटीन माझं व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे नेहमी असतं तसं. त्यामुळे म्हटलं चला आज आपण ब्लॉगला परत एकदा स्टार्ट करूया. तर बघा आत्ता चालू आहे, मी किचनमधनंच बोलते आहे तुमच्याशी, कारण आत्ता वेळ आहे स्वयंपाकाची. मायराला टिफिन करून द्यायचा आहे आणि ती बसली अभ्यास करत. तिला म्हटलं शाळेचा टाईम होईपर्यंत अभ्यास करत बस, कारण तिचं पण थोडंसं रुटीन चेंज झालेलं आहे, त्यांना सुट्टीची सवय झालेली आहे, घरी राहायचं, मजा मस्ती करायची, आणि एकदमच अभ्यासाचं प्रेशर वगैरे म्हटलं की टंगळमंगळ तिचीसुद्धा चालू आहे. पण तिला म्हटलं माझं होईपर्यंत का होईना तू अभ्यास करत बस, म्हणून ती आता बसली आहे हॉलमध्ये अभ्यास करत, आणि माझं चालू आहे भाजी बनवणं. तर आज मायराला टिफिनसाठी मी देत आहे कोबीची भाजी. तर चला तुम्हाला एकदा मायरा दाखवते काय करते, आणि नंतर मी माझ्या स्वयंपाकाला लागते. आणि आजपासनं आपले ब्लॉग रेग्युलर येतील असं शब्द तर नाही देऊ शकत, कारण कधी काय प्रॉब्लेम येतो हे सांगू शकत नाही. तर हा बघा मानस, ह्याला सुद्धा मस्ती करायची, गोंधळ घालायची खूप सवय लागली. रडा रडा रडा. ह्याला पण असं दीदी आता स्कूलला जाते तर ह्याला पण नको वाटते पूर्ण दिवस घरी बसायला, कारण ह्याला पण तिच्यासोबत मस्ती करायची खूप सवय लागली. असं नाही करायचं, असं नाही करायचं. तर चला मायरा एकदा दाखवते मी काय करते, ह्याला घेऊन जाते.
मानस, गाडी घोडा का काढलास रे तू? चालू द्या तुमचं. काल तिनं शाळेतनं आल्यानंतर अभ्यास केला नाही, त्यामुळे आत्ता बसली आहे बघा. कारण काल तिला माहीतच नव्हतं कुठल्या वहीमध्ये काय लिहायचं आहे आणि माझं पण जरासं काम चाललं होतं म्हणून मी पण जास्त लक्ष दिलं नाही तिच्याकडे. मानसचा पसारा. चला, मायराला मी आता अभ्यास करू देते आणि मी पण माझं काम करून घेते. 2-3 दिवस झालं बारामतीमध्ये येऊन, पण शूट काही घेतला नाही, कारण तुम्हाला तर माहिती आहे जास्त दिवस घर बंद असणं, बंद नव्हतं, मायराचे पप्पा होते, पण आपण जेवढी स्वच्छता करतो किंवा आपण जसं घर ठेवतो तसं ते लोक नाही ठेवत. म्हणून म्हटलं अगोदर घरचं सगळं होऊ द्यात. जे काही घरातलं संपलं होतं ते सगळं आणून वगैरे ठेवलं, दळण वगैरे असतं ते, कारण जाताना मी काही करून गेले नव्हते. मला माहीत होतं की गेल्यानंतर जास्त दिवस मी येणार नाही आहे. मायराची सुट्टी पण होती, त्यामुळे म्हटलं 15-20 दिवस तरी राहूया ह्या हिशोबाने गेले होते. पण 15-20 दिवसांचे कसे 2.5-3 महिने होऊन गेले मलासुद्धा कळलं नाही ते. आणि एक वेळेस आलेही होते बारामतीमध्ये, पण आजारी असल्या कारणानं परत मला हॉस्पिटलसाठी जावं लागलं, कारण इथे सोय लागली नसती. मायरा आणि मानसचं जेवणाचं वगैरे हाल झाले असते ह्यांचे, परत मायराच्या पप्पांचं पण ह्यांना पाहावं की माझ्याकडे लक्ष द्यावं हे काही कळालं नसतं. त्यामुळे मग आईच्या इकडेच जाऊन हॉस्पिटलचं सगळं केलं मी. आणि हा आगाऊपणा करतो. चल बोलूया आपण नंतर ना, बोल तू जरा वेळनं बोलतो आम्ही. माया दीदीचा टिफिन दिल्यानंतर दीदीला शाळेत पाठवायचं आहे, टिफिन बनवून घेते मी, जरा वेळनं बोलते तुमच्याशी, कारण आता इथून पुढे आपले ब्लॉग रेग्युलर येणार आहेत. माणूस बघा काय करतो, असं त्याला कट्ट्यावरती बसवून ठेवल्यानंतर तो व्यवस्थित खेळतो जरा, नाहीतर पायाला पकडूनच उभा राहत असतो तो. मी इथे आता कोबी कट करून घेते. एवढा दिवस टिफिनचं वगैरे काही ताण नव्हता, म्हणजे दररोज काय करावं ह्याचं टेन्शन नव्हतं, पण आता इथून पुढे ते टेन्शन सुरू झालं. मानस फुटला रे कप बाबू. चल उतर खाली, चल दीदीला खाऊ देते, चल चल खाऊ देते दोघांना, चल बरं.
बघा इथे मी मानस आणि मायरासाठी नाश्ता दिला आहे, पण मानस कसा माझ्या मागे मागेच फिरतोय. त्याला मी जिथे असेल तिथेच फक्त खेळायचं असतं, नाहीतर मग सगळीकडे फिरायचं असतं घरामध्ये पसारा करत करत. मायरा त्याला कितीही ओढून नेलं, तिनं कितीही वेळा ओढून नेलं तरीसुद्धा तो माझ्या मागे मागेच करत असतो. आणि माझी गडबड चालू आहे चपात्या बनवण्याची, कारण मायराला टिफिनमध्ये दररोज चपाती भाजी असंच द्यावं लागतं, दुसरा खाऊ चालत नाही तिला. मग मुलांची भांडणं वगैरे होतात, त्यामुळे शाळेने असा नियम लावलेला आहे की प्रत्येक दिवशी म्हणजे दररोज प्रत्येक मुलाच्या टिफिनमध्ये एकच भाजी आणि चपाती, म्हणजे सेम सेम भाजी सेम चपाती असं द्यायचं आहे. म्हणजे ते तर सर्व तुम्हाला माहीतच असेल, कारण आता शाळेचे नियम सगळीकडे सारखेच आहेत. तर बघा त्यासाठी माझी गडबड चालू आहे आणि हे सर्व उरकून मला तिलासुद्धा सोडायला जायचं आहे शाळेमध्ये. तर बघा मानसला कितीही वेळा घेऊन गेली मायरा तरीसुद्धा तो माझ्या मागेच येतो. तर अशी त्याची लुडबुड चालू असते आणि मायराचं त्याच्या मागे मागे फिरणं चालू असतं. सकाळी सकाळी जरासुद्धा वेळ मिळत नाही आणि जरा टंगळमंगळ करायचा प्रयत्न केला तर मग बाकीच्या कामांना उशीर होतो, त्यामुळे सर्व एकामागे एक चालू आहे माझं. आणि मायराचं टिफिनसुद्धा इथे भरायचं आहे मला. तिनं आज सांगितलं की मला टिफिनमध्ये लोणचंसुद्धा हवं आहे, कारण तिला लोणचं आवडतं आणि हे स्पेशली घरच्या कैऱ्यांचं बनलं आहे, त्यामुळे हे जास्त आवडतं आहे तिला खाण्यासाठी. जास्त आंबट नाही, गोड कैऱ्यांचं आहे, त्यामुळे छान लागतं आहे टेस्टला. तर बघा इथे टिफिन भरते आहे मी आणि ह्याचबरोबर आता माझंसुद्धा मला तयारी करायची आहे तिला सोडवण्यासाठी. सकाळी सकाळी सगळ्या लेडीजची अशीच गडबड चालू असते, तारेवरची कसरत म्हटलं तरी चालेल. तरी ते स्वच्छता पण झालेली आहे, बाकीचं काम आल्यानंतर करणार आहे मी, पण अगोदर हिला शाळेच्या टायमिंगपर्यंत सोडवणं महत्त्वाचं आहे. तर बघा इथे राहिलेली भाजीसुद्धा मी काढून ठेवते. अजून मायराच्या 2 वेण्यासुद्धा घालणं बाकी आहे. बघा मला सारखी आवाज देते ती, पण तिला म्हटलं 5 मिनिट थांब, सगळं आवरून येते तुझ्याकडे. तर बघा आता इथे मी मायराच्या वेण्या घालते आणि त्याच्यामध्ये सुद्धा मानस बघा तिच्याकडेच पाहत बसतोय. त्याला आता कळालं आहे की आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहोत किंवा दीदी कुठेतरी चालली आहे, मग त्यामुळे तिच्या मागे पुढे करणार, मग त्याला रडणार जाताना की मला घेऊन चल म्हणून. तर बघा कॅमेरामध्ये सुद्धा बघणं कसा बघतोय तो, त्याला मज्जा वाटते, काहीतरी नवीन वाटते. मायराला स्कूलमध्ये सोडून येऊया. चल मायू, मी काही तयारी केली नाही, असंच गडबडीत निघाले हिला सोडवायला. चलो जाऊया चल.
चल मम्मा, पिलूची ट्रेन.
गाडीमध्ये पेट्रोल कमी होतं म्हणून अगोदर म्हटलं मध्येच गाडी बंद पडण्यापेक्षा थोडंसं पेट्रोल टाकून घेऊया म्हणून पेट्रोल टाकण्यासाठी थांबलो होतो. आणि आता इथे मायराने कॅमेरा पकडलेला आहे बघा. तिला म्हटलं थोडंसं जेवढं जमेल तेवढं शूट घे, कारण ब्लॉगला खूप दिवस झाले असं व्यवस्थित शूट झालं नव्हतं. त्यामुळे मग तिला म्हटलं थोडंसं शूट घे, मला ब्लॉग तरी कंप्लीट करू दे, म्हणून तिनं बघा मला मदत केली आहे ब्लॉग शूट करण्यासाठी. तर आता तिच्या शाळेजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत आणि एवढी गर्दी असते सकाळी सकाळी सगळ्यांची, कोणाची ऑफिसला जाण्याची गडबड, कोणाची कंपन्यांमध्ये जाण्याची गडबड किंवा मुलांची शाळेमध्ये जाण्याची गडबड, त्यामुळे एवढी ट्रॅफिक होते. जवळपास पुण्यासारखंच वातावरण आता बारामतीमध्ये सुद्धा झालेलं आहे. तर आम्ही आलेलो आहोत शाळेच्या जवळ. तिला सोडून लगेच परत घरीसुद्धा मला जायचं आहे, कारण मानसला मी येताना घरी ठेवलेलं आहे. तर बघा मायराची स्कूल आलेली आहे. आता तिला सोडवलं की लगेच मी निघणार आहे आता इथनं.
Bye bye.
मायराला शाळेत सोडून आल्यानंतर घरी खूप सारा पसारा पडला होता, तो सगळा आवरला. त्यानंतर यांना म्हटलं माझं एक काम आहे, बाहेर येणार का? तर हे म्हटले चल वेळ आहे तर येतो तुझ्यासोबत, म्हणून आम्ही बाहेर आलो. आणि नंतर म्हटलं की मायराचंसुद्धा शाळेचा टाईम झाला आहे, तर येता येताना तिलासुद्धा घेऊन येऊया, मग सर्व कामं सोबत होतील, जाण्याचा प्रश्न येणार नाही.
नोंड्या.
असं म्हणून तिला घेऊन आलो. तर ती म्हटली बागेत खेळायला जायचं, पण मध्यंतरी बारामतीमध्ये खूप जास्त पाऊस झाला, त्यामुळे तिला म्हटलं की खूप चिखल वगैरे असेल, नको तिथे जायला, पाणी वगैरे साठलं असेल बागेत, शाळेच्या बाजूला जे खेळण्यासाठी बनवलं तिथेच खेळ.
मायरा आणि मानस बघा खेळतायत. मयूला शाळेतनं घ्यायला आले होते, तर इकडे थांबवलंय बघा तिनं.
तर ती हो म्हटली. मग तिला आणि मानसला 10-15 मिनिट खेळण्यासाठी सोडलं आणि लगेच तिला घरी घेऊन आले बघा.
शाळेतनं आली की रडायला लागली ना तू? चल बास कर, ठेव बॅग, ते उचलून ठेव, चल फ्रेश हो, कपडे बदल, चल. मानस, मानस काय करतो? दीदीने मारलं ना तुला? किती भांडण करता रे लगेचच. चला आता दूध तापवून घेते आणि अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आज काही विशेष असं घडलं नाही आणि ब्लॉग पण तेवढा जास्त शूट नाही केला मी. तर चला बाय बाय, सर्वांनी काळजी घ्या.